आणि बोललंच पाहिजे. हो, आपला पोरसले अहिराणी बी येवाल पाहिजे बरं का. लो बाबा, अहिराणी जमाल पाहिजे. आपण का ना
तुम्ही सासू सुना मिळून एवढे का हसतायत?
अगं, एक खानदेशची खूप प्रसिद्ध रविकिरण महाराज आहेत, खूप कॉमेडी आहेत.
मम्मी, तू तर मोबाईल वर बघते. हे महाराज आपल्या मालेगावात येत आहे.
हो.
सावित्री आई प्रतिष्ठान, डायमंड मिल, संगमेश्वर, मालेगाव.
चला मग लवकरच या 2 जानेवारीला रविकिरण महाराजांच्या कीर्तनाला.
अभंग आहे नाथ बाबांचा. कोण नाथ बाबा? ज्यांना शांती ब्रह्मपद प्राप्त झालं ते नाथ बाबा. ए पोराव, बोलू नका रे भाऊ. हे ज्यांच्या सोबत असतील ना त्यांनी त्या पोरांना बंद करा जरा. माया ज्यान बायका समाया. आता मला कीर्तन मा असं म्हणणं पडी, कीर्तन ऊन धुमाया ज्यान त्यांना पोरे समाया. हा त्या भरेल घर मग दाती घाल देत त्याले समावा बहिणी सोन. विठ्ठल विठ्ठल. शांती ब्रह्मनाथ बाबा, ज्यांना शांती ब्रह्मपद प्राप्त झालं ते नाथ बाबा या अभंगातून तुम्हा आपल्या जीवांना सांगताय, भैया ए दादा, भगवंताला आवडेल असं काहीतरी करायचंय आणि ते केल्याशिवाय जीवनाचा उद्धार होत नाही असं नाथ बाबा सांगतायत. सांगणारे नाथ बाबा आहे आणि ऐकणारे साधक आहे. सांगणाऱ्याचाही तेवढा अधिकार असला पाहिजे आणि ऐकणारे सुद्धा तेवढ्या सुज्ञ असले पाहिजे. सांगणाऱ्याचाही तेवढा अधिकार असला पाहिजे, तेवढी लेवल असली पाहिजे आणि ऐकणाऱ्याची सुद्धा तेवढी लेवल असली पाहिजे. हो, सांगणारे नाथ बाबा आणि ऐकणारे तुमच्यासारखे माझ्यासारखे साधक. लक्षपूर्वक ऐका. नाथ बाबा सांगतायत सांगणाऱ्याचा अधिकार असावा, त्याच्यासाठी मी नेहमी एक प्रमाण सांगतो. सांगणाऱ्याचा अधिकार तेवढा असेल तरच बोललं पाहिजे. फॉर एक्झाम्पल, दारू पिऊ नका कोणी बोलायला पाहिजे हो काका? दारू पिऊ नका आई कोणी सांगायला पाहिजे? जो पेत नाही त्याने का ज्याला सुधरत नाही त्याने? नाथबाबांच्याकडे एका बाईनं पोराला आणलं. नाथबाबांनी विचारलं, ताई लेकराला काहून आणलं या? नाथबाबा, यो पोरग गुळ लई खातोय हो, याचं गुळ खाणं बंद होईना म्हणले, याचं गुळ खाणं बंद करा ना. नाथबाबा म्हणले, बाई 8 दिवसाच्या नंतर आणा म्हणले. बाईनं 8 दिवसाच्या नंतर पोराला आणलं. नाथबाबांनी त्या पोराला सांगितलं, बाळा गुळ खाणं योग्य नाही रे, गुळ खाणं बंद करून दे. त्या पोराची माय म्हणली, नाथबाबा गुळ खाणं बंद करून दे एवढंच सांगायचं होतं, मग त्या दिवशी सांगायला काय अडचण होती? नाथबाबा म्हणे, तवय सांगतो बहीण, पण तवय मी जिथला गुई खाऊ ते त्याला कसं काय सांगू खाऊ नको असं. पहिले 8 दिन मी बंद करा, तवय आज त्याला सांग राहू गुई खाऊ नको असं. सांगणाऱ्याची तेवढी लेवल असली पाहिजे. हा, सांगणारे नाथबाबा, ऐकणारे तुमच्यासारखे माझ्यासारखे साधक आहे.
पर ज्या नाथबाबांना शांती ब्रह्मपद प्राप्त झालं त्या नाथबाबांची गोष्ट करायलो मी. ऐका, नाथबाबांना जेव्हा शांती ब्रह्मपद प्राप्त झालं ते काय प्रत्येकच लोकांना पचलं असेल का? नाही. प्रत्येकाला पचलं असेल का? अजिबात नाही. काय काय लोकेसना पोटमा दुखसच. एखादं पद जरी एखादा चांगला माणूसले भेटी गे ना, किडा पाडणारा बरोबर किडा पाडतस. उदाहरण मनीषीन सांगस, एखादा जर बिनविरोध सरपंच जर गावातलं वातावरण असलं तर, किंवा एखादा नगरसेवक, चला बा आपला बटा आपलाच शेतच, एखादा नगरसेवक चांगला माणूस आहे बिनविरोध काढ देणार शे, तसं तुम्ही काही होऊ देत नाही बा. हा, घर परत किडा पाडणार येतच. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
बाबांना जेव्हा शांती ब्रह्मपद प्राप्त झालं तेव्हा प्रत्येकालाच ते ऍक्सेप्ट असेल का? प्रत्येकाला मान्य असेल का? अजिबात नाही. नाथबाबांना जेव्हा शांती ब्रह्मपद प्राप्त झालं ना तेव्हा काही काही लोकांच्या पोटात दुखत होतं. जर एखाद्या गावात एखाद्या माणसाला तुम्ही बिनविरोध सरपंच करतात, बिनविरोध सरपंचा, त्याच्या विरोधात कोणी फॉर्म भरलेला नाही या म्हणताना आपण काय म्हणतो, काय सांगतो? सरपंच आमच्या गावाचा बिनविरोध आहे, आमच्या परिसराचा नगरसेवक बिनविरोध आहे, सांगताना बिनविरोध आहे. पण बिनविरोध झालेला नगरसेवक असेल, सरपंच असतील, सांगताना बिनविरोध आहे, फक्त त्यासले पद भेटानंतर बाहेर कोपरे कोपरे ऐकू, बाकी ना किडा पाडणार. अरे माल ते तो चालत नाही रे, पण अवता त्यांना सांगा मनीषी ना ऐकणं पडणार. जो बिनविरोध आहे त्याला सुद्धा विरोधक आहेत. हो भाऊ, हो आप्पा, हो मन सोनचिड, तू गुचू पड रे, आय कीर्तन रे काका, ओ भाऊ तू ते बोनीन पायरे दांगडो घाल देणार भाऊ, ओ दे रे वैराना धंदा इकाव देणार रे, कपाळा मागे रा यान बोनीन पायरे दाती घाल दिनी भाऊ. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, साधारण गावातला एखादा मेंबर निवडायचा असेल तरी बिनविरोध होत नाही, आणि जर झाला तरी सुद्धा बिनविरोध म्हणायला, पण ज्यांना चालत नाही ते सांगतातच मला तो चालत नाही असं, बरोबर आहे ना? तसं नाथबाबांना जेव्हा शांती ब्रह्मपद प्राप्त झालं, शांती ब्रह्मपद प्राप्त झाल्याच्या नंतर सगळ्यांना पचलं असेल का? सगळ्यांनाच पटलं असेल का? सगळ्यांना पचलं असेल का? तर अजिबात नाही. काही काही लोकांच्या पोटात दुखतच होतं. आणि तुम्हाला सांगतो, नाथबाबांना जे शांती ब्रह्मपद प्राप्त झालं, जे पद भेटलं ना, हे पद भेटण्यासाठी एवढं सोपंही नाही या, इतकं सोपं नाही का कोणतंही पद आपण प्राप्त करून घेऊ. महाराज, कोणतंही पद प्राप्त करून घेणं एवढं सोपं नाही या. बॉबी दादासाहेब मनकडे ध्यान आहे का तुमने?
2014 पासून चाल राय ना आई. कोणती बी वस्तू भेटाडणं इतलं सोपं नाही रास. विठ्ठल, विठ्ठल.
विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल,
काशीहून आल्याच्या नंतर नाथबाबांना तिथं हे शांती ब्रह्मपद प्राप्त झालं. पण नाथबाबा शांती ब्रह्म आहेत, एवढे शांत आहेत का? मग एका यवनानं परीक्षा घेतली. नाथबाबा स्नान करून येत होते, एका यवनानं नाथबाबाच्या अंगावर थुंकावं. किती वेळेस हो? किती वेळेस? 108 वेळेस थुंकल्याच्या नंतर माझ्या नाथबाबांनी वरती सुद्धा नाही बघितलं, वरती सुद्धा नाही बघितलं. किती शांती असेल, 108 वेळेस थुंकल्याच्या नंतर सुद्धा वरती बघत नाही. याला म्हणावं नम्रता. म्हणून तर संत सांगतात ना, नम्र झाला भूता तेणे कोंडिले अनंता. ज्यानं नम्रता धारण केली त्याला समजावा की तो भगवंताच्या खूप जवळ चालला गेला. पण नम्रता महत्वाची. आणि जो नम्र राहिना ना, हा, गुजरातीमध्ये एक म्हण आहे, नमे तो सोने गमे. गुजरातीमध्ये एक म्हण, तुम्ही म्हणता होते ना, कथाई बी लई येस बट्या भाषा सांग. तुम्ही मला कोणती का भाषामा सांगायला लावतात नाही, गुजराती सांगा, मराठी सांगा, अहिराणी सांगा, हिंदी सांगा. आणि तुम्ही जर वाटणं दुसरी भाषा बोल, ते बी म्हणसू येस करदा फडदा उल्लुडू यम्मापो. पण ते तुमले समजावणे म्हणून बोलत नाही मी. विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल. नमे तो सोने गमे, ज्याच्या अंगी नम्रता त्याच्याजवळ भगवंत नक्कीच असेल. नम्रता जरुरी आहे. आणि नम्र जो माणूस राहिना ना, त्यांना भलता फायदा रास. 2-5 मिनिटं बोलसू, पण महिला माताशे लवकर समजे, बाबा लोकेशले बी समजे, तरुणसना काहीच ना डोकावर ते जाईन, पण समजणं ते समजा. नम्रता ज्यानं धारण केली त्याचा काय फायदा असतो? समजा माया हो, गहू कापणीवर आहे, गहू कापणीवर आहे आणि गहू कापणीवर असताना कोणाच्या तरी लग्न आहे आणि तुम्ही 2-4 दिन लगीनले चालना घ्यात, 2-4 दिवस नंतर उन्हात गहू कापाना पडेल होता. आता वावरमा जावा नंतर गहू उंबी माई खाल पडी जास का? पडीन ते उंबी सकट पडस तो, म्हणजे दुसऱ्यांदा आपले उचलता येस, बरोबर आहे ना? उंबी सकट पडस. किती नम्र आहे, पडना तरी बी उचलता येस, आखी उंबी उचली म्हणजे तिले चुर म्हणजे गहू अख्खा हातमा पडस. नम्र आहे. मग तो नम्र आहे, त्याचा नम्रतेचा फायदा किती असतो लक्षपूर्वक ऐका. जर मन मायले कुरडाई बनावणी शे, ते गहूले पाणीमा भिजाडस. कितला दिन? 3 दिन, 4 दिन, नाही का? पाणीमा भिजाडस. पाणीमाई काढा का त्याला वाटी टाकस. वाटीसनी त्यानं चिक पुन्हा एक भांडामा ठेवस. काही काही बायासले असं वाटस ना पांढरे शुभ्र येवा. महाराज का पुलाया बनावसो माझ्या.
पांढऱ्या शुभ्र आल्या पाहिजे म्हणून बर्फ सुद्धा टाकतीस बाकीन्या बाया. कुरडाई बनवतात आणि त्याला ठेवताना सुद्धा इतकं व्यवस्थित ठेवतात की काकडा पडायला नको पाहिजे. कारण गहू नम्र म्हणून त्याची इज्जत आहे आणि जो नम्र असतो का त्याची इज्जत होते बरं का. लक्षपूर्वक ऐका. गहू नम्र आहे, त्यानी अंग सोड नाही म्हणीशीन, त्यानी इज्जत वहिनी. आणि चला ते उडीदसकडे. वावरमा उडीद पैरेलेत आणि उडीद तोडाना प्रसंग आहे आणि कोणीतरी जवळना नातेवाईक समजा व्याईज मरी ग्या बुवा. हा महाराज ती जात तीच रास व्याईनी. हा प्रत्येकच कोणा न कोणा व्याईज येत बुवा. समजा व्याई मरी ग्या आणि दशक्रिया विधीपर्यंत तुमले तटेस थांबणं पडणं. 10 दिवस ती दशक्रिया विधी करी उनात आणि दशक्रिया विधी करानंतर उनात तुम्ही वावरमा तुमले उडीदनी शेंग आखी सापडस का बहिणीसो? हा ते तड तड तवय अंग टाकी दे, कारण ती उगरी राहस आणि उगरा तसाच राहत. आठे कोणीच नाही ना तसा. ज्यानं नम्रता धारण केली का त्याचा 4-4 दिन पाणी मा डिरायनी मनमाय रोज अंग धुये त्या गौसनं. आत्या उगरा रास उडीद यानं तुम्ही कितला दिन पाणी मा भिजाडतस? त्याला पाणी मा टाका का लगेच बाहेर काढ चिलगारतून दर्शन तू काय अंग धुवाना लायक ना नाही शे. उगराच ना भावच नाही, इज्जतच नाही द्यायले. पाणी माय काढा का लगेच बाहेर टाकस मनमाय दाबावर टाकस त्याले. चक्कीवाला सांगत भाऊ याला बैडी टाक रे जरासा. पण उडीद बी इथला बेकार रास ना, चक्कीवर बैडेलवर सुद्धा बाकीना इथला उगरा उडीद राहत ना तरी बी काही पाट सोडतत नाही. उडीदच ना सांग राहिलो मी, काही काही इथला उगरा राहतस तरी काही पाट सोडतत नाही. पण त्या उगरासले ना मनमाय बरोबर लाईन लावस, चक्की लावस त्याले. कोणले? हा त्या उगरा ना तसा झाल राहतो बहिणीवर, त्याले घरीन गाव लावस मनमाय. आणि मग ती दाय चांगली वहिनी का चक्कीवाला सांगत भाऊ इतर दडण दडस ना त्यानापेक्षा याला चांगलं कशीच नाही दड रे. मग इथलं बारीक दहीलेस मनमाय, मग ते पीठ मळाल बसस उडीदनं पीठ मळाल बसस, गहूनं पीठ बाजरीनं पीठ दादरनं इथलं नालायक राहस मनमाय त्याला मळाल पडस ना तरी बी असं वाकडन तिकडंच बसते. मग मनमाय अंदाज लावस आई वाकडन तिकडं वय राय ना घरमा काय शिकाव नाही. मग गली म्हणा चार दांडगा बोलाव आणि अंगण मग कुठंच त्याले कोणले फक्त उघरा म्हणा ते.
गलीमाना चार दांडगा बोलावस तरुण पोरे, भाऊ, अव घरमा आवरा नाही राहणार, अव घरमा वाकडा तिकडा वर राहणार, कुठे जरा जा. मग तो भाऊ गलीमा कुटस त्याले. तरी सुद्धा काही काही उगरा इतला बेकार राहतं, कुटायलवर बी शिकतत नाही. मग मनमा विचार करस, याले गलीमा चेंदा तरी बी टाया बसू दे नाही राहना. मग मनमा शेवटला पर्याय एकच करस, काय करस, दोरा लेस आणि त्या दोरा गाय त्याला फाशी लाईन मारस. लाट्या बनवतस ना तुम्ही, हा, मग त्याला फाशी लाईन मारस. मग उगरासना तसा झालं होतस. पर माझे नाथ बाबा, ज्यांना शांती ब्रह्मपद प्राप्त झालं ते नाथ बाबा, ऐका ना, काही काही लोकांना तो भावच पचत नव्हता. नाथबाबांना शांती ब्रह्मपद प्राप्त झालं, काही लोकांना पचत नव्हतं. एका येवनानं नाथबाबाच्या अंगावर थुंकलं, 108 वेळेस थुंकलं, माझ्या नाथबाबांनी वरती सुद्धा नाही बघितलं. त्या येवनाला लाज वाटली, त्या येवनाला लाज वाटली, येऊन नाथबाबांचे पाय धरतोय. नाथबाबा, किती शांती हो तुमच्या अंगी, किती शांती आहे. 108 वेळेस थुंकल्याच्या नंतर वरती सुद्धा नाही बघितलं, म्हणले एवढी शांती आहे. गावात चर्चा झाली, पण तरी सुद्धा काही काही किडा पाडणारच ना, किडा पडीत राहतात. खरंच तेवढा शांत आहे का नाथबाबा? नाथबाबा खरंच तेवढे शांत आहेत का? मग गावात मीटिंग भरवली, सभा भरवली आणि त्याच्यात एकानं विडा उचलला की नाथबाबांना राग आणून दाखवतो. त्यानं विडा उचलला, नाथबाबांना राग आला पाहिजे म्हणून. आता नाथबाबांच्या घरी गेला, नाथबाबांच्या घरी गेला महाराज, पायात चप्पल सकट घरात शिरला. नाथबाबांना काही झालं तरी राग आला पाहिजे हे प्रयत्न होते त्याचे. पायात चप्पल सकट घरात शिरला. नाथबाबांनी राग करण्यापेक्षा नाथबाबांनी त्यांच्या स्वतःच्या पत्नीला सांगितलं, म्हणले, गिरजी ऐक ना, अगं आपल्याकडे कोणीतरी अतिथी आलेला आहे आणि शास्त्र सांगतंय अतिथी देवो भव. आपल्याकडे येणारा अतिथी आपल्यासाठी भगवंत असतो आणि त्या भगवंताची सेवा करणं आपल्या दासांचं काम आहे. आलेल्या अतिथीला काहीतरी स्वयंपाक लाव, त्याला जेवू घालावं लागणार आहे. चप्पल घालून गेलेला, देव्हाऱ्यापर्यंत चप्पल घालून गेला. राग आला पाहिजे नाथबाबांना, पण बघा ना नाथबाबा किती शांत आहेत. उलट का पत्नीला जेवण बनवायला सांगितलं. पत्नी जेवण बनवत्या, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये ना बाबा अतिथी देवो भव ही संस्कृती आहे. अतिथी देवो भव ही आपली संस्कृती आहे, पण अतिथी सुद्धा तसाच असला पाहिजे बरं. अतिथी तसा समजदार पाहिजे, मन भाषामा आबरूदार पाहिजे. कारण आपला जुना लोकेशनी म्हण होती, पाहुणा पै कितला दिनना चांगला रास. पहिला दिनना पाहुणा, दुसरा दिनना पै, तिसरा दिनले राय ग्या तुन लाज कती गई.
हा, आबरूदार माणूसनी जास्त राहो नी. हा, खरंच काहीतरी अडचण आहे, शरीराला काहीतरी व्याधी आहे आणि जवळ डॉक्टर आहे, दवाखाना आहे, म्हणून तुम्हाला नातेवाईकांकडे जर राहावं लागत असेल तर अजिबात मी म्हणणार नाही राहू नका म्हणून. जर खरं संकट आहे तर महिना 2 महिना नाही 4 महिने राहिले तरी नो प्रॉब्लेम, अडचण नाही आहे. पण बाकीना नेतात येल एक भाऊनी बॅग भरली नाही आणि व्याईन गावले जाई बटना. व्याई म्हणे का हो व्याई कथा म्हणतात काय नाही म्हणे, कपाशा कुपाशा कांदा कुंदा बटा आवराई गे वावरे खाली वय ग्यात असं वाटणं. व्याईन घर 8-15 दिन राही ओ बानट सुरूत ना. व्याईन घर 8-15 दिन राहणार रास. काही काम आहे, काही नियोजन आहे, मग बरोबर आहे. बरोबर आहे का नाही? प्रमाण ठेव प्रमाण. आणि तुमले बी सांगाच बहिणीसोन, आज ना कीर्तनकार म्हणीस नाही अजिबात ऐका नाही. मी प्रत्येक कीर्तनमा सांगा सगळ्या तरुण बहिणीसले, आज ना कीर्तनकार नाही शे तुमना भाऊ शे. लग्न व्हानंतर जर आपलं संसार सुखना होईन, जर संकट असेल तर अडचण नाही, पण जर नवरा सुखी राहना, सासू सासरा येतात आणि घरमा थोडंफार भांडाल भांड ठोकास थोडंफार जर काय होईना ना, नवरा चांगला आहे ना मस्त राहिले हो सासरमा, बाकीने बाईसले सासरमा बटा आनंद रास, पण माहेरमा होण्यात का आता 3 दिन होण्यात का नवराला फोन करते नाही, हा को 2-4 दिन राही जाऊ का मी. लग्न झाल्याच्या नंतर मुलीनं सासरमध्ये किती राहायला पाहिजे माहितीये का? म्हणजे ज्या बायांच्या संसारात जर काही दुःख असेल तर काय अडचण नाही, पण जर सुख सासरमा बट्या गोष्टीनं सुख भेटरा ना, ती बाईनी सासरमा फक्त एक रातना मुक्काम करू. एक रातना मुक्काम. आपला बडा कानदेशना येत ना, काना देशना लोक येत ना, आपल्याकडे देवीना उत्सव वस कानबाई माताना. कानबाई माता कितला दिन बटस? एकच रातना मुक्काम रास, एकच रातना मुक्काम रास, पण अख्खा गाव मग गाजा वाजा. बरोबर आहे ना? एकच रातना मुक्काम कानबाई मायना, पण अख्खा गाव मग गाजा वाजा रास. आणि तसं अंडेर बेटीना रातना मुक्काम पाहिजे. रातना मुक्कामवाली अंडेर रे ना, दुसरा काका सांग वय रे दिदील बोलाव रे, वय रे दिदीला नाश्ता बोलाव रे, वय रे दिदील चाल बोलाव रे. अख्खी गलीमा दीदी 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 दीदी. हा, आणि बाकीने बाया इथल्या माहेर मराठी भाऊ जाय चालता चालता लात मारी बट्टीस का म्हणजे मला लात माय माहित आहे म्हण ध्यान नाही हो माय, ध्यान नाही नाही तू चांगली कुमचाडीन दिदीने ना. लगन नंतर रातना मुक्काम चांगला रास. हो, पाहुणा पै सुद्धा आबरूदार पाहिजे. पहिला दिन ना पाहुणा, दुसरा दिन ना पै, तिसरा दिनले राय घेतून लाज कधी गई. पण काय काय इथला नेता तेल राहतं एक पाहुणा घ्या रावाले. आता ते परिवारमा दोन नवरा बायको त्या म्हणे अहो पाहुणा हे सेवा करणं पडीन. पहिला दिनले पाहुणचार, दुसरा दिनले पाहुणचार, तिसरा दिनले पाहुणचार, चौथा दिनले, पाचवा दिन उगी घ्या. नवराला बाई सांगायला लागणे म्हणे का हो माय हाव जाई राय ना नाही म्हणे, याने काय मस्त चुरण निघत अंग जमाव म्हणे.
काय बी करा पण याला काढा, नाही तर आपला घरमा दांगडो घुस जाईन म्हणे. नवरा म्हणे, शांत बस, तू काहीच बोलू नको, माल बी त्याला तोंडवर बोलता यावं नाही जाय असं, पण मी मना पद्धतमा करसू. म्हणे कसं? तू टेन्शन लेऊ नको, मी बरोबर करसू. फक्त तू काय कर, किचन रूममा गई का नुसता भांडा उपट म्हणे. किचन रूममा जाईन भांडा उपट आणि किचन रूममा एक गादीनी गडीन गडी ठी दिजो म्हणे. गादीनी गडी अशी ठी दिनी, आताना कोपराला भांडा उपटी राहीन ती. पाहुणांसंगे घरना मालक बसेल होता. भांडासना आवाज उना घरना मालक उठीन किचन रूममा उना. एवढी एवढी काठी लई उना गादीवर सपासप मारे. गादीला आता मारेन बाई आताना कोपराला आराय मारे. ओ my नका ना, ओ my मी मरी जाजू ना. पाहुणाला असं वाटणं आपला मुळे दांगडो घुसना निघा भो म्हणे. पाहुणा पै ग्या. आव बा उना हॉलमा दकस ते पाहुणाना पत्ता नाही. बाईल म्हणे, देख कसं खोटं खोटं मार, पाहुणा पै ग्या. बाई म्हणे, माय वो मी बी काय मजानं खोटं खोटं रडनू, पाहुणा पै ग्या. पाहुणा साना वाटे सांगे, मी बी कसं बय बय जायला नाटक कर म्हणे. कितला नितातेलपणा शे हो. असा पाहुणा काय कामना. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
अतिथीला काहीतरी भोजन दिलं पाहिजे. नाथबाबांनी पत्नीला सांगितलं, गिरजे, मोठ्याचं लेकरू आलंय, काहीतरी स्वयंपाकाला लाव म्हणले. गिरजाईने स्वयंपाक लावला. अतिथी जेवायला बसला आणि जेवण करत असताना त्याच्या लक्षात आलं, अरे आपण इथं आलतो कशासाठी? नाथबाबांना राग आला पाहिजे तेवढ्यासाठी आलतो ना. नाथबाबांना राग आला पाहिजे आणि इथं तर नाथबाबा आपल्याला जेवू घालता, मग आपण लोकांना सांगायचं काय बाहेर जाऊन? मग आता नाथबाबांना राग कसा येईल? नाथबाबांच्या पत्नी जेवू वाढत होत्या. हा भाऊ जेवण करता करता उठला आणि नाथबाबांच्या पत्नीच्या पाठीवर जाऊन बसला. आता मला सांगा, कसं वातावरण आसन हो त्या घराचं? महिला माता, तुम्हाला विचारणार नाही, इकडे पुरुष मंडळींना विचारेल. समजा आपल्याकडे कोणीतरी अतिथी येईल, कोणीतरी पाहुणा येईल शे आणि आपण त्याला जेवण सांगेले, तो पाहुणा जेवणले बसेले, जेवणले बसेले. आवाज थोडा कमी करा त्याचा, हां थोडा, हां. पाहुणा जेवणले बसेले आणि जेवता जेवता आपली बायको जेवण वाढ राहिनी आणि तो पाहुणा खाता खाता आपली बायकोन पाठवर कुदी बटना, कसं काय वातावरण राही? हा, मी तुमले विचार राहिनो, बटासना लग्न बी जायलेत ना तुमना? लगीन, लगीन, अ बाबा लगीन. मला असं वाटाय ना त्या काहीच बोली राहणार नाही. मी का साधूसना मठवर कीर्तन कर राहिनो भू?
आपल्याकडे कोणीतरी बरं करणार आहे. हा हो, असा बायकोन पाठवर जर बसला ना आपण त्याला एक बुका मग मुका कट्टा सुत म्हणतं. पर माझ्या नाथबाबांनी सांगितलं पत्नीला, गिरजे मोठ्याचं लेकरू त्या पाठीवर बसले, त्याला पडू देऊ नकोस, नाही तर लेकराला लागेल म्हणले. किती शांती असेल हो. पत्नी सुद्धा तेवढी समजदार. पत्नीनं सांगितलं, धनी ओ स्वामी ऐका ना, मी पण माया लेकरं वाढवलेत. संत जेवढे शांत होते तेवढ्याच पत्नी सुद्धा समजदार होती त्यांची. आणि तुम्हाला सांगू का पुरुष मंडळी, मी प्रत्येक कीर्तनात विनोदामध्ये महिला मातांना खूप बोलून घेतो. बिचाऱ्या तरी हसून हसून घेतात ते आणि सगळं मम म्हणले तीस म्हणा बोलेले. पण आज मला त्याशनी खरी बाजू मांडानी शे. या बहिणीशनी जर ठरावं ना ते तुमनी इज्जत वाढवू शकतीस, आणि तेशनी जर ठरावं ना ते तुमनी जिरवू बी शकतीस. हा, तुम्ही जर प्रेम केलं तर पत्नी लक्ष्मी या, तुम्ही जर प्रेम केलं तर पत्नी लक्ष्मी या, आणि तुम्ही जर रिकामा चाया करा ते मग ती कालिका बनायला वेळ लागत नाही. हा, नाथबाबा शांत होते, त्यांना पत्नी सुद्धा तेवढी समजदार भेटली. म्हणून नाथबाबा हो, पत्नीचा सपोर्ट असला की माणूस पुढे जातो, पत्नी शिवाय शहाणपणा नाही. बरोबर आहे ना नामपूरकर दादा? बरोबर आहे ना? बायकोशिवाय शहाणपणा नाही. बाई माणूसनी इज्जत वाढावस. तुमनावर यासना खेळ शे बरं बहिणीसून. दिवाळीना सीझनमा जर कधी बाहेर गाव जायला बटा मित्र इग्यात आणि अहो गावमा राहणारा मित्रन जोडे जाईन उभा राहणार चौकमा, याने चौकमाही फोन करो बायकोले, ए म्हणा कनी वर्ग मित्र येईल शेतस, क्लासमेट येईल शेतस, असं कर काहीतरी चहा बी बनाव, त्यातले घर लई राहणं. बाईने मित्र येऊन पहिले पाणीना ग्लास तयार ठेवायला पाहिजे, लगेच चहा, लगेच नाश्ता, आणि नवराले त्या मित्रसना समोरच विचारायला पाहिजे, ए विचारल्या ना तुम्हाला मित्रसले काही जेवणले बनाव का थोडंफार. त्या मित्र नाही म्हण देतच, फक्त तुमना शब्द आहे ना, तुमना नवरानी 100 गावेस मग इज्जत वाढाई देस, एकच शब्द. कारण त्या मित्र बाई काय बाई होती बो भावड्यानी, अरे त्याने फक्त फोनच करा रे, तिथला मग चहा बी तयार, नाश्ता बी तयार, अहो जेवण नाही विचारी बिचारी माऊली, काय तकदीरवाला आहे, काय बाई भारी भेटेले भो. समजिले हो, बाईमुळे इज्जत वाढणी यानी. नाही ते एखादा भावने आम्ही कीर्तन लिहिलेत मालेगावमा, गाडी बिगडी गई राय गोत मुक्कामले. सकाळी मग एखादा दको आमले दकीन बायकोला फोन करू, ऐ तर रविकिरण महाराजनी गाडी खराब होई जायला होती, ते आटे राय जायला होता, चालेल येऊ का? तर ती बहिणी फोन मा सांगू कोणता करत आलेला राय ना तू आको. समजिले यानगर मा का कुंदा मातेले रे भू.
बायकोशिवाय माणूसना शहाणपणा नाही शे, बरोबर आहे का नाही? हा, बाईचा सपोर्ट, पत्नीचा सपोर्ट असेल तर पती काहीतरी करू शकतो, अन्यथा अजिबात नाही. हा, एक भाऊ देडशाना होता, आवरायच नाही. बाई सांगे, बघा माझ्याशिवाय तुमची इज्जत नाही. तो म्हणे, ए माल शहाणपणा शिकाड नको, अख्खा मालेगाव माल जे राम राम करस म्हणे. अहो बट मालेगाव जरी राम राम करस होय, पण मनामुळे. तो म्हणे, ए अख्खा गाव मला राम राम करस, तू काय शहाणपणा शिकाड राहिनी? बाई म्हणे, देखाव मनाशिवाय इज्जत नाही, तो आवरायच नाही, देडशाना होईन तो. बाई म्हणे, परीक्षा लिहू का? चालेल म्हणे, ले म्हणे परीक्षा. आणि नेमका आमदारकी निवड चालू होती. अहो भाऊनी गावमा सभा लिहिल होती. आमदारना कार्यकर्ता माणूस सभामा सांग राहता, आमच्या आमदार साहेबांना निवडून द्या, ज्यांना घरकुल नाही त्यांना घरकुल मंजूर करून देईल, ज्यांना विहीर नाही त्यांना विहीर मंजूर करून देईल, तुमना गलीमाना रस्ता सिमेंट कॉन्क्रीटना बनाई दिसू. इतलं भारी भारी बोल राहता. बाईनी 8-10 वरीसना पोऱ्याला करते दाडा म्हणे, वय रे बाड्या, तुन बापले सांग मन माईन पुरण वाटाल बोलाव. पोरगा असा उन्हाजवळ स्टेजना जोडे म्हणे, पप्पा हो म्हणे, काय रे भाऊ म्हणे, मन माईन पुरण वाटाल बोलाव, याले इवायामा गाम चाले. इतला लोके भाषण ऐकी राहतात, मन बायकोन पुरण वाटाल बोलाव, याला काही सुधरे नाही म्हणतं. अहो गाय गाई स्टेजवर ते उतरना, घरकडे जाई राहता. ज्या लोके सभा ऐकाले त्याच अंगणमा दांगडो दकाले. लोकेसना कामच आहे शिलगाई ना अंगशे काना. हा, पण शिलगावणारेले बी सांगस मी, शिलगावना धंदा बंद कर द्या. कारण आहे ना, दाखलपण पाहिन ऐकी राहिनो मी. आगपेटी आहे ना, काडीपेटी, काय म्हणतात तुमनाकडे? काडीपेटीच म्हणतात ना? हां, माचीस. माचीस, आगपेटी, काडीपेटी. दाखलपण पाहिन ऐकी राहिनो, काडीपेटीशिवाय चुला शिलगत नाही. काही चेटाडणार आहे ना, ते काडीपेटी लागस, बरोबर आहे ना, माचीस लागस. पण दाखलपण पाय माचीसनी किंमत 1च रुपया आहे. समजलं नाही का बाकीनासले? शिलगावणारनी किंमत काय वाढस. हा, घरात गेला, हिनं मला पुरण वाटायला बोलवलं. अरे सगळे लोक बघताय माझ्याकडे, आणि तेच लोक जे सभेमध्ये होते तेच ऐकायला पुढे, काय होतंय घरामध्ये भांडण, आता तेच अंगणामध्ये उभे आहेत. अहो घर माग्या बायकोल म्हणे, तुले अक्कल शे का म्हणे, काय जाय? अरे म्हणे, मी सभामा एवढा जोरमा बोल राहिनो, तू डायरेक्ट मला पुरण वाटान सांग म्हणे. बाई म्हणे, मी सांगतो ना, मी ठराव तुमनी इज्जत वाढवसू, मी ठरावती इज्जत घटाडसू. अरे बट ही काय गई राखीले म्हणे आते, पण तुमले मान्य आहे ना मनाशिवाय इज्जत नाही म्हणे, बठ्ठ मान्य शे, पण आते ते राख म्हणे, काय होईल शे. बाई बाहेरून लोकेशले म्हणे, तुमले काय वाट राय ना, मी मन नवराल पुरण वाटाल बोलाव का? अजिबात नाही. मना नवरा आमदारकीनी निवड चाल राहिनी, मना नवरा सभा ली राहिना, सभामा इतला गावना लोके बसेल शेतस, एवढा लोके मन नवराना बोलणं ऐकी राहणार म्हणे. माले असं वाटणं की इतला लोके खाली कस काय दाडाना, मी पुरण वाटी ठेले. मन नवराला सांगा बटा लोकेले तुमना हाते काय पुरण वाटी द्या बुवा, गोड तोंड कर द्या बुवा.
हो, बाईशिवाय शहाणपण नाही महाराज. हो, बाईशिवाय शहाणपणा नाही. हो.